नमस्कार मावशी. तुम तुमचं नाव काय?
नमस्कार, शशिकला यशवंत बराले.
हां, तुम्हाला आता फॉर्म्युला देऊन किती दिवस झाले?
मला फॉर्म्युला देऊन आता एक महिना होईल, महिना झाला.
महिना. हां, मग त्याच्या त्याच्या आधी तुम्हाला जखम ती किती वर्षापासून चालू होती?
त्यांना आता तीन वर्षापासून माझी जखम आहे.
हां, जरा जखम दाखवू शकताय? तीन वर्ष तुम्ही मग औषध कुठले कुठले घेतला त्याच्यावरती?
आता आम्ही केलं पहिला मुरगुडचं सात महिने मुरगुडचं औषध घेतलं, त्यानं काय आम्हाला फरक पडला नाही.
मुरगुडचं सात महिने. हां. हं.
आणि मग परत मग ते काय कमीच आलं नाही म्हणताना ते मग ऑपरेशन करा हे करा लागतात म्हणताना आम्ही ते मुरगुडचं औषध घेतलं. मग परत आम्ही इथं दवाखान्यात दाखवलं गजाननमध्ये, कोल्हापूरमध्ये.
कोल्हापूर कोल्हापूरमध्ये. हं.
कोल्हापूरमध्ये गजाननमध्ये दाखवताना त्यांनी काय म्हणाले, सगळं आज जाळी बिळी बनलेली आहे आणि तुम्हाला याला ओपनिंग करायला पाहिजे आणि खरडून सगळं काढायला पाहिजे. मग तिथं आम्ही खरडून सगळं दोन वेळा काढलं, दोन वेळा ऑपरेशन माझं झालं, तिसऱ्यांदा टाकं घातली, तरी पण काही नाही, तरी पण आणि हाय तसं हाय तसं आणि झालं, त्याला काय फरक पडला नाही.
झालं. अरे बाप. हं. जखम झाली.
म्हणताना आम्ही परत आणि विचारायला गेलतो तर परत आणि तुमचं ते फ खरडून काढायला पाहिजे म्हणजे. मग आम्ही काय ते मनावर घेतलं नाही. मग हाय ते आम्ही औषध लावून आम माझं मी आपलं ते घरात बसलो. मी काय म्हणलं माझ्या लेकाला, आम्ही काय बाबा ते करायला जाणार नाही, मी काय फाडाफाडी करणार नाही, सारखं माझा पाय दुखतो असं मी म्हणलं. म्हणताना मग म्हणाला त्याला आमच्या लेकाला कुणीतरी म्हणलं मिरजला नेऊन दाखवा त्या जखमावरलं, मिरजला दवाखाना चांगला आहे म्हणून म्हणून मिरजला गेलो.
चांगलं. हं.
मिरजला गेलो, तिथलं मिरजचं औषध आम्ही किती वेळा, सात वेळा औषध जाऊन घेऊन आलो आम्ही.
किती महिने घेतलं औषध ते?
ते सात दिव दहा दिवसाला जायचं होतं, सात वेळा गेलो आम्ही, दहा दिवसाला सात वेळा गेलो.
हं. सात वेळा गेला. हां, मग त्यात तुम्हाला फरक काय वाटला?
त्या त्यांना जरासं ते ओपनिंग केलं, म्हणजे आत माझा जे घाण होती हां ते बाहेर सगळं झालं, त्यानं बरं वाटलं जरा बाहेर पडल्यावर.
हं. जखम जी होती ती बाहेर बाहेर गेली, घाण सगळी. हां. हं.
बाहेर पडल्यावर मग ते तरी पण म्हणजे एवढं काय भरून आलं नव्हतं.
भरून आलं.
मग भरून आलं नाही म्हणताना मग असं काय तर कुणी कुणी काय सांगितलं ते केलं त्याचं, त्याने बी काय फरक पडला नाही. मग मला समीना म्हणली मग आमची ही आमची सून म्हण हां ते हां ते हे औषध घ्या आई, मला आधी म्हणत होती असे हे फॉ हे फॉर्म्युला का काय तर हाय हे घ्या मग तुम्हाला बरं वाटलं असं मला म्हटली.
हं. की तुम्ही अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी तुम्ही चालू करून बघा. हं.
म्हणताना मग आमच्या लेकाला बोलवून घेतलं आणि तिला त्याच्या पुढं त्या लेकानं आमच्या सगळं सांगितलं.
हं.
म्हणाले तिकडं असं जाऊन येऊन द्या आणि पुढं सोमवारपासून आम्ही तुमचं ते फॉर्म्युला का काय आहे ते चालू करतो असं म्हटलं.
हं.
मग मी ते चालू केल्यापासून मला त्याचा फरक चांगलाच पडला.
हं. तुम्ही मग आता औषध ते कसं घेताय तुम्ही?
आणि मी पोटात घेतो, त्याचं दोन टाइम घेतो आणि पायावर दोन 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 तीन तीन थेंब सोडतो कापसावर आणि ते पायाला लावतो, त्यानं मला चांगलाच फरक पडला.
सक हं. म्हणजे जेवणाच्या आधी घेता. हां. हं. हं, हं. एक महिन्याच्या आत तुम्हाला चांगला तरी फरक पडला.
हो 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 जाणवलं जाणवलं.
हां, मग तुम्ही आमच्या संस्थेचे आणि आमच्या संस्थेचे संस्थापक आहेत सादिक शेख सर, त्यांना तुम्हाला आभार प्र प्रकट करायचे तुम्ही म्हणत होता त्यांना तुम्ही
हो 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 त्यांचा आभार म्हणजे मनापासून त्यांचं हे करतो. काय म्हणतात मला ते मना येत नाही, मनापासून त्यांचा आभार मानतोच मी.
धन्यवाद, धन्यवाद करतो. हां.
माझ्या पायात एवढं चांगलं झालं त्यांनी केलं, एक महिन्याच्या माझ्या सांगितलं सुनानं मी केलं, माझा फरक खरंच तुमचा ऋणी आहे मी असं म्हणला काय हरकत नाही आहे.
हं.
म्हणजे आमच्या मराठी भाषेत आम्ही मी ऋणी आहे तुमचं, कारण इतकं म्हणजे माझ्या पायाचं कमी आलं, मला बरं वाटतंय आता. आणि मी आता इथनं पुढं अनेक दोन तीन बाटल्या मी घेणार.
घ्या.
आता
त्याच्यानंतर तुमचं हे जे तुमचा फॉर्म्युला आमचा जो तुम्हाला चांगला लागलाय तो तुम्ही बाकीच्या पण लोकांना पण शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना आपण आता शुगर मुक्त करूया असं आपलं.
सांगितलेलं आहे. मी तुला सांगायचं म्हणजे मी लोक बाकीच्या बायकांनी सांगितलंय, मला बायका विचारतात बराली आजी तुझं कशाने कमी आलं, तर अशानं असं म्हटलं मला समीनानं सांगितलं ते कसला फॉर्म्युला आहे ते आम्ही घेतलाय, पोटात बी घेतलाय, त्याच्यावर बी लावायचा आहे, त्यांना अगदी बरं पडते, तुम्ही घ्या, सगळ्यात ते चांगलं औषध आहे, सं म्हणजे तब्येतीचं सगळ्यात चांगलं होतंय, म्हणून आम्ही मी सगळ्यांनी सांगितलं.
हम्म. तुम्हाला ह्या औषधामुळं म्हणजे आमच्या फॉर्म्युल्यामुळं पोट पण साफ होतंय ना तुमचं,
फरक पडला, स्वा साफ फा पोट साफ होतंय, तुम्हाला सांगतो बा बाथरूमला जायचं हे होत होतंय, बरं जळजळ कमी होत्या म्हणायचं, पायाचं धग माझी कमी होत्या, मला सगळं डोळ्याची रखरख म्हणा काय म्हणा हे कमी झाले माझं बाळ.
हातापायांची जळजळ पण कमी झाले. कमी, हां कमी.
मला मी त्यांचं आभारी आहे. हां.
बरं ठीक आहे, thank thank you.